तुला काय बोलायची अक्कल बिकल आहे काही? हा, बोलायची काय पद्धत आहे तुला?
मी काय बोलू?
मग दुसऱ्या बाजी माझ्या संग यायचं ना तुला सांगतो पहिले.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणा. काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? हा झालं तसं. चला आपलं चाललंय इकडं. पाणी आलंय बघा, म्हणलं चला पाणी भरून घ्यावं तर मस्तपैकी. मोटर आता बंद केली बघा. सगळं चका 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 धुवून घेतलंय बाथरूम हे सगळं, कारण की ना पाणीच नव्हतं, 15 दिवस झालं पाणी नाही आलं. मग आता आले ना तर सगळं हे बघा सगळं मस्तपैकी धुवून घेतले. टोप किती भरून घेतलं हे बघा भावंड बहिणू, टोप कसले भरून घेतले बघा, आहे का? असं आहे आमच्या गावाकडं, आहे का? पाणी येत नाही ना त्याच्यामुळे हे करावं लागत आहे. टाकी फुटली, टाकी आणायला गेले दाजी. ही टाकी जी आहे का आपल्यावर ही फुटली बघा, तुम्हाला तर माहिती आहे. तर मग आता दाजी आणायला गेले, दाजी म्हणले मी टाकी आणतो. त्याला म्हणलं जा जा एक टाकी घेऊन ये म्हणलं पटकन दिशी ना पाणी हे तर आता काय माहीत पाणी जातंय काय काय माहीत. एक घंटा झाला बघा पाणी येऊन. हे बघा रांजून पण भरून घेतलाय आहे का. आणि इकडे लावलंय आपलं, मला पाणी प्यायचंय हो माय. बघा आता हे लेकरांनी काय केले भावना बहिण बघा हे आहे का. वर पत्रावर नळी टाकली पत्रावर, कितीच अवघड सोंग म्हणावं बाई, आहे का नाही आता खेळ बघा. काय माहिती आता पाणी राहते का नाही काय माहिती का, जातंय पाणी तर होय? राहते का नाही काय माहित मला पाणी. मोटर बंद केली. डबल म्हणतात बाथरूम मध्ये कशाला सोडीस नळी, तुला पाण्याची आहे का ती आहे का. आता बाथरूम पण धुवाच लागतंय ना, का ते तसं ठेवा आता होय. तर मस्तपैकी असं आता आपलं हे लावलं इकडं, हे बघा मशीन लावली इकडं. अर्धे कपडे झालेत, अर्धे कपडे राहिलेत. चला नळी बघा इकडे लावली, आपल्या ह्याच्याकडे लावली हे का.
ही ती नवी काम लावली माहिती का, आता ती लावायची. दुसरी जी आहे का ती झाडामध्ये लावायची भावना बहिणू. त्यामुळे म्हणलं थोडा व्हिडिओ घ्या म्हणलं, 2 मिनिटाचा तुम्हाला दाखवा. तर आता तिकडं झाले. तर मित्रांनो इकडे आले मी आता दाजीला चप्पल घ्यायची हाय का दाजी? दाजी घ्यायला लागली ती अशी म्हाताऱ्या माणसावानी. म्हणलं दाजी कवर म्हाताऱ्या माणसावानी राहत आहे चांगलं हँडसम जरा. अभी तो मैं जवान हूँ असं गाणं, <laughs> अभी तो मैं जवान हूँ हाय की ना दाजी? तर म्हणलं दाजीला मला मस्तपैकी एक सँडल, सँडल नाही पण त्या याच्यातून तसं नाही का तुम्ही छानपैकी घेऊन द्यावं तर छानपैकी. मग हो कसले दुकानदार आहे तो चहा पिते तो आणि देत पण नाही. तर बघा मित्रांनो आमच्या इथले दुकानदार आहे का, दुसऱ्या दुकानात गेल ना ते लोक विचारते चहा घेणार का?
ए ते यांना बोले रे चहावाल्याला.
नाही नाही आम्हाला नाही घ्यायची, विचारले आता भाकर खाऊन आले मी. ते म्हणतात संगीत आहे तुमचं कुठं पण असं आहे, विचारतात का नाही भावना बहिण सांगा तुम्ही सांगा. तर मस्तपैकी आता चाली घे ना आपली बघू आहे. दाजी रागाला काय मारला दाजी म्हणजे तुला बोलायची अक्कल नाही कुठं काय बोलशील तर असं म्हणते. तर बघूया आता आपण पण कशी वाटती कशी नाही चप्पल. तर हे चांगलं दुकान आहे, आम्ही नेहमी घेत होतो चपला इथून आहे की नाही. असले आहेत आमच्या गावचे लोक बघा, विचारी सुद्धा नाही ते चहा प्यायची का नाही असं असते कुठं. हा 5 रुपयाची चहा सुद्धा नाही, एवढा चिट्टा आहे माणूस.
बाटा बिटा काढी.
मामा पण घ्यायला येतात आपली चप्पल. मित्रांनो दाजी म्हणजे बायाची चप्पल आहे का?
हे चप्पल
फिनिशर जाऊ दे.
बाई दिसायला
ती बायाची दिसायली दाजीला बायाची चप्पल दिली.
चांगली वाटते.
घालत होता का?
नाही नाही, चप्पल नाही माझ्या.
मामाने पावडर पण घेतले सोबत, पॉन्ड्स पावडर पण घेतले मामाने लावायला. चप्पल घेतली मामाने 400 रुपयाची बघा ना. एक चप्पल घ्यायला लय 70 दुकान बघायला बघा. पाहते चप्पल. चल चला बघा, भांडून भांडून चहा घेतली मी बघा.
ते पण दुसरं दाखव ना.
एवढा फायदा होतोय, मी दाजी सोबत आले तर एवढा फायदा होतोय बघा. दादा पण हसायला लागले भांडून भांडून का ना पोटाला काय लाज आहे होय सांगा. तुम्ही म्हणता संगीत आहे का भांडत, मग चहा तर भेटली ना होय, त्याला बालती आता चहाची.
दी रोज रोज चहा देना, फेमस चहा आहे तोही.
नाही बाबा.
किती घ्यायचे रे पासपोर्ट?
45.
दादा म्हणतोय चहा घ्या ताई, म्हणलं नको दादा, मी आता चहा घेतली, भाकर खाल्ली. तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिण, भाकर खाल्ली.
ए, ही घेऊन.
तुम्हाला कसं काय माहिती? तुम्ही म्हणता आम्हाला काय माहिती आहे तुम्ही कधी भाकर खाल्ली.
देऊन टाकू भाई त्यांना तो.
भाई, बेल्ट वगैरे उखळणार नाही तुझ्या शेवटपर्यंत. हा?
ती नको माय.
हो?
तुम्हाला आवडली का?
हम्म.
तुम्हाला आवडली का? हा घ्या मग.
हम्म.
चल दाजीला आवडली ती.
चांगली वाटत.
बघू शकताय का, छान आहे का? अजून 2-3 दाखवा ना भैया जरा बघू त्याच्यामध्ये जर आवडले तर. होय भावना बहिण खरे खोटं. दाजीला म्हणलं दाजी तुम्ही असे कम नाही का? दाजी म्हणे ते पोरा सोरायचं काम आहे. दाजी तुम्ही पण पोरगच आहेत. होय माया माया भाई तर पोरगच आहेत ना. नको ते चांगलं हेच घ्या, चला हेच चांगली सबर भर दिसायची घ्या.
हम्म. पाय भरून दिसतो मस्त ना.
पाय भरून तुम्हाला तीच पटत येते. काय नाही काय नाही, पाय भरून दिसायला म्हणे, पाय भरून घ्यायची त्याला चप्पल. बघा दाजी दाखव बघा, ही घेतली दाजीने, म्हाताऱ्या माणसाची चप्पल घेतली दाजीने. तर चला भावना बनवून घेतली मी चप्पल, आता निघले. आणि आता जायचं तेलाचा डब्बा आणायचा एक मस्त पैकी.
किती? 20. आहे ते टाकणार 350. किती आहेत ना?
मग हे सुट्टी नाही तर सुट्टी दिली मी तिथं त्या बायला नाही कधी घेतली भावना बहिण चप्पल. आता आम्ही झालो दाजी, चला आता आपल्याला तेलाचा डबा घ्यायचा आहे मस्तपैकी.
आता तुला काय बोलायची अक्कल बिकल आहे काही? हा, बोलायची काय पद्धत आहे तुला?
मी काय बोलू,
मग दुसऱ्या बाजी माझ्या संग यायचं नाही तुला सांगतो पहिले. माझ्या संग यायचं नाही तर बस माग.
चहाचं म्हणले म्हणून राग आला काय? मी हशी मजा केली.
चल बस माग.
तर चला म्हणलं बांगड्या घेऊ. आमच्या गावचे लोक लय येड्या बिंदायचे खेळाकडे घालते डायरेक्ट अंगावर म्हणते ना, ए बाई तू आलीस ना मधात, काय को व्हिडिओ बॅनारी फिर असं म्हणते नाही की नाही. लोक म्हणले गावचे, तुम्हाला नाही दाखविता, आपको नाही दिखाती, मैं इधर दिखाती है.
दिखा.
हा नाही तर डबल मावशी मला चिरडायची की ए कशाला मला दाखवायलीस.
नाही गे, मग काय चिडू गे बस.
हा तर बांगड्या दाखवायला आले मस्तपैकी, म्हणलं चला घेऊ बांगड्या इथून, आहे की नाही भावना बहिण. मला याच्यातून बांगड्या घ्यायच्या होत्या. हे बघा, हे नाही का नेलं मी तुमच्यातून.
हा, ये तुझ्या.
हा तर त्याच्यातून मला हे बघा भावना बहीण बघू शकता आहे का, मस्त
बसा बसा बसा.
दाखवू ना.
दाखिना सगळं दाखिना गे बाई.
हा, हॅलो, सलाम. हाव.
हो बाय लय भेव वाटते मला आधी.
कब है
आगे काय कुठं रीते?
नाही आपल्या इथल्या बाया माहित नाहीत का कशात म्हणजे ते दाखवू नकोय, कशाला दाखवायला
हो, ए, कैसे
आवाज नहीं आ रहा वहाँ को.
लागलीस, आहे की नाही बरं
कैसे बाया आहे?
नहीं ना.
असं म्हणतात ना, त्याच्यामुळं तर भीती वाटती.
नाही नाही, ते
तर भावना बहिण मावशीच्या इथून मी आता बांगड्या घ्यायला आले.
हो.
मावशीला छान बांगड्या भरतात बरं का मला कधी पण. हा
वो तुम कब जा रहे पूछ रहे थे दादी.
बोलना फिर जा रहे हो जा जान दे.
आहे का?
अरे दे नहीं है भाई. पिलाव के हाथ में ये साइज वाला दे तो पिलाव के हाथ में तो वो गाड़ी का तो हाथ में पिला से होता नहीं. और कैसे कर रहा है भाई? ये तो कैसी बावली है.
ही अम्मा आहे ना, बस बांगड्या घालती मग ती हे घालते घाल. भांड बहिण म्हणलंय मला काढ घालीच्या घ्या द्या. बघा आता हात धरलाय अम्मानी, बांगड्या घाल.
तो वो वो कर एक क्या डाला ना क्या तो आई तो हाँ जब जम चलो वो आता
सब जमता म्हणे.
आए देखा आई बघा बघा बघा. हाँ दिखा तो वो हाथ पे नहीं बेटे एक गाड़ी में घर पे
होय अम्मा, साबन से इसका नहीं निकलेगा ना?
नहीं एक डजन दूध है ए भाई वो बहुत कम नहीं बड़ा तो आ देंगे फिर नाम से ये एक डजन दो क्या ये
अभी इसका कलर कौन सा मैच होगा फिर और
चॉकलेट नहीं अंदर
चॉकलेट भी है.
ये चॉकलेट
ये नहीं होगा ना अम्मा?
ये एक डजन कागज दो कागज है.
हे बघा. तर मित्रांनो हे एक हे बघा मसाला का.
जे पसंत पडेल ते घे ना.
दोघं माई लेकरं मला येडं करायला लागले ती. हा ते तिकडून आणि हे इकडून.
ए नहीं हम येड़े नहीं कर रहे.
हा दोघं माई लेकरं मला येडं करायला लागले भांडण बहिणो असे आहे.
हाँ नहीं येड़े नहीं कर रहे हम. नहीं हम येड़े नहीं कर रहे. ये 12 ये दो डजन ये बस बेटे कागज इधर आना.
हाँ.
वो थोड़ा लाना जरा.
होगा ना इकडे.
वो दो बार इधर लाना.
वो कागज लो.
ना ना तू वो वीडियो का रहा तो वो नहीं आ रहा. वो वीडियो का रहा
बघा बघा माय अम्मा यायला लागले पण पोरगं यायला बोलते नको नको.
2 लाख फॉलोअर्स है.
तो वो बस जान दे मेरे को कागज ले कागज से तो बनती कागज से हाथ ये कागज लेने बस.
Oh my God. हा का किधर है कागज?
हाँ उससे उधर भाग रहा क्या?
हाँ हाँ इसकी वजह से भाग रहे फिर वो.
हाँ ना
2 लाख जने देखेंगे उसको.
2 लाख जने देखेंगे म्हणजे बघा आता अम्मा आम्हाला बघते ना की 2 लाख जण होय लोक.
भाई देखो बोलने का माउस
सासू आहे आमच्या वाली, सासू लय आहे फटाकडी आमची.
हाँ लेना
स्टॉप करा. देखा तुमने, अभी मैंने नहीं देखा, तुमने गिना भी नहीं. आणि ऐसा ऐसा करते मेरे को आगे देखा आगे डाला ना के.
ओके अच्छा बोली लगे बोलते
खरंच तुमची माय आहे का?
ओके
खरं का?
हाँ चल
नाही, असं नाही वाटत पण.
कैसा वाटत?
कसं वाटत बरं? या गोऱ्या आहेत तुम्ही का?
हाँ, हो ले ना.
या गोऱ्या आहेत, या काळ्या आहेत?
आणि तू बेटी है, तू भी तो गोरीच है ना. मैं काली है क्या? हाँ, तू बेटी है, तू गोरी है, तू भी.
पाहिलं का? सासू आणि ननद अशा फटाकड्यात आमच्या. हा ना, होय ना. तिनं मुश्किल करून टाकलंय मायावर. म्हणून ननदबाई आल्या आल्याच म्हणती टाकलंय ना.
देखा ना, देखा फोन
हल्ला ये बनाय.
ऐसी चूड़ी है ना,
हल्ला दाखवा कसा बनला. चांदीचा आहे.
क्या भाव है बेटी?
छान आहे हो. किती केलंय हो? हो का?
उसका नहीं, चांदी होंगी ना भाई. मस्त है, बहुत चांदी. चल, ये दो हो गया, बोल बोल.
थांबा आता मला इथे ना.
दो
आहे ना?
नहीं, इसमें से कौन?
नाही, आहे नाही. मी सांगत आली आलो होतो
अगे, नहीं फिर ये ऐसी चूड़ी है, दो दो चार चार. वहाँ है ना, मैंने हाथ रखी है, देखना फिर सब बढ़िया लगा.
बस अण्णा लावा हिशोब आता.
वो हो गया 160.
बाई आधा की आता एक मिनिट.
आणि ये आगे मैं लगा.
त्यांना हिशोब लावायचा.